नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिवंगत श्री अजित पवार यांच्या मृत्यूबद्दलचे प्रश्न हे खरं तर आजपासून पंचेचाळीस दिवसानंतर त्याची उकल व्हायला सुरुवात होईल. हे पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस फार क्रुशियल आहेत. कालच बारामतीच्या विमानतळावरती जिथे हा अपघात झाला होता त्या विमानतळावरचे विमानाचे उर्वरित अवशेष घेऊन ते ट्रकमध्ये भरलेत. गाडी मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे. त्या ब्लॅक बॉक्समध्ये कॉकपीटमध्ये जो काही दोन कॅप्टन दरम्यानचा संवाद आहे तो रेकॉर्ड झालेला आहे, जे काही घडलं असेल ते. आणि त्यामुळं ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तेव्हाच मिळणार आहेत जेव्हा अधिकृतपणे ए I B G त्याची चौकशी करते ती काहीतरी महाराष्ट्राला सांगेल. Thank you. आणि त्याचबरोबर आपल्याला हे पण कळेल की या अपघातामध्ये टेक्निकल ग्लिच आहे का, पायलट संदर्भातले जे प्रश्न विचारले जात आहेत ते खरेच आहेत का. कारण आज सुरुवात तशी अमोल मिटकरींनी केली. ते विधान परिषदेचे अजित पवारांनी खास संधी देऊन ज्यांना आमदार केलं ते आमदार, आणि त्यांनी आज प्रश्न विचारले की तिथे खरं म्हणजे विमानामध्ये सहा प्रवासी होते, पाचच कसे आहेत? पण मूळची यादी आपण पाहिली तर त्याच्यात पाचच प्रवासी होते हे दिसतंय. पायलट संदर्भातल्या काही प्रश्नांची मात्र अद्यापही उकल झालेली नाही, कारण पायलटनी दोन वेळेला मद्यप्राशन केलं होतं आधीच्या दोन प्रकरणामध्ये आणि त्यावरून काही कारवाई झाल्याचं दिसतं आहे. त्याचबरोबर पायलटची ऐन वेळेला जी ड्युटी बदलली ती ड्युटी बदल ही नॉर्मल गोष्ट आहे. मी विचारलं एव्हिएशन्समधल्या मंडळींना तर ते म्हणाले की असं खूप वेळेला होतं की एखादा पायलट वेळेवरती नाही आला तर त्याच्याऐवजी दुसऱ्या पायलटला पाठवलं जातं, त्यामुळे ती पण काही ॲबनॉर्मल गोष्ट नाही आहे. ॲबनॉर्मल जी गोष्ट आहे ते फक्त एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे विमान जे एक तीस सेकंदामध्ये असं झुकलं, कलंडलं त्या संदर्भामध्ये. आणि संजय राऊतांनी आज श्री अजित पवार यांच्या ह्या अपघाती मृत्यू संदर्भामधला मुद्दा राज्यसभेमध्ये पण उपस्थित केला आणि त्याचबरोबर छगन भुजबळांनी जे प्रश्न उपस्थित केले, थोडीशी शंका उपस्थित केली, त्यामुळे पुन्हा हा मुद्दा चर्चेत आला. आज दिवंगत अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नाशिकमध्ये सर्वपक्षीय सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये बोलताना छगन भुजबळ असं म्हणाले की ते विमान कलंडलं आणि ते कलंडल्याच्या नंतर काय झालं माहिती नाही वगैरे, अशा एका प्रकारचा शंकेचा तो भाग आहे. खरं म्हणजे तिथेच त्या प्रश्नाचं उत्तर आहे की शेवटच्या एका मिनिटामध्ये जे काही घडलं त्या विमानाच्या संदर्भामध्ये त्या एका मिनिटातच अनेक प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत. त्यामुळे हा भो जो भाग आहे तो मी म्हणालो तसं पंचेचाळीस दिवसानंतर महाराष्ट्राला कळेल. पण आज सुनेत्रा पवार यांच्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. एक, त्यांनी आपली राजकीय कारकीर्द पुन्हा एकदा जोमानी, म्हणजे शपथविधी झाल्यानंतर त्या लगेचच कामाला लागल्या तसं दिसतं आहे. आज त्या कराडमध्ये यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळी प्रीतिसंगमावरती गेल्या होत्या आणि तिथून त्यांनी आपल्या आजच्या कामकाजाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली. अजित पवार यांचे जे बॉडीगार्ड होते तेही या विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. त्यांच्या कुटुंबियांना त्या जाऊन भेटल्या. पण मला आज असं दिसतं आहे की सुनेत्रा पवार यांच्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आणि त्या आहेत पार्थ पवारशी निगडीत. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की मुंडवा जमीन घोटाळ्यामध्ये अमेडिया कंपनीच्या माध्यमातून हे जे व्यवहार झाले त्याच्यामध्ये पार्थचं नाव होतं. सुरुवातीपासून पार्थ पवारला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न सुरू होता, तो अत्यंत यशस्वी आज झाला असं आपण म्हणू शकतो. एफ आय आरमध्ये पार्थचं नावच नव्हतं आणि जो एल एल पी त्यांनी जो काही करार केला अमेडियानी शीतल तेजवानीच्या कंपनीबरोबर, तो तो जो एक टक्क्याचा पार्टनर आहे त्या दिग्विजयवरती तो एफ आय आरमध्ये गुन्हा दाखल झाला. तेही बहुधा असं दिसतं आहे की त्यावेळेची जी परिस्थिती आहे, जो दबाव होता त्याला कुठेतरी बाजूला करण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून दिग्विजयवरती तो गुन्हा दाखल झाला. आज अठराशेहून अधिक पानाची जी चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झाली त्या चार्जशीटमध्ये ना पार्थचं नाव आहे ना दिग्विजयचं नाव आहे. पार्थ पवार हे सुनेत्रा पवार आणि दिवंगत अजित पवार यांचे चिरंजीव, तर दिग्विजय हा सुनेत्रा पवार यांच्या सख्ख्या भावाचा मुलगा. आज तो भाऊ दुर्दैवाने आपल्यात नाही आहे. सो त्याचं नाव जेव्हा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये चर्चेला आलं तेव्हा ना दिग्विजयला अटक झाली ना आज तर चार्जशीटमध्ये त्याचं नाव आलं. त्यामुळं पार्थ पवाराचं जे काही पुढचं राजकीय भविष्य आहे, जे म्हटलं जात होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थच्या दृष्टीनं ती फाईल कधीही ओपन केली जाईल, पण आज असं दिसतं आहे की पार्थ पवारला केंद्रामध्ये राज्यसभेमध्ये पाठवण्याची जी काही अडचण होती ती अडचण पण संपली. आणि किती तातडीनं तो चार्जशीट आला बघा की या सगळ्या प्रकरणामध्ये अजून विकास खरगे समितीचा अहवाल यायचा आहे, त्यांनी ह्या प्रकरणामध्ये काय केलं त्याची माहिती महाराष्ट्राला नाही आहे. पण ज्या गतीनं हा आज चार्जशीट दाखल केलं गेलं, आता असंही म्हणू शकतो आपण की असं आहे की पार्थ पवारच्या संदर्भातलं प्रकरण आहे त्यामुळे चार्जशीट यायला उशीर होत आहे, पण त्याचं टायमिंग बघा की आज टायमिंग ते साधलं गेलं आणि त्या टायमिंगनंतर ते चार्जशीट आल्यामुळं पार्थ पवारचा राज्यसभेचा मार्ग मोकळा. मला तर ह्याचं पण आश्चर्य वाटणार नाही. मी जे आज म्हणतोय त्या गोष्टीचं तुम्हालाही आश्चर्य वाट वाटू देऊ नका की उद्या पार्थ पवार केंद्रामध्ये मंत्री जरी झाला तरी आश्चर्य वाटणार नाही आपल्याला, कारण ज्या पद्धतीनं आता सगळा घटनाक्रम घडतोय, कारण अजित पवारांच्याबद्दल सहानुभूती आहेच, त्यांचं जे काही दुर्दैवी निधन झालं आहे त्यानंतर अवघ्या महाराष्ट्रात त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. ती सहानुभूती असताना त्यांच्या कुटुंबाबद्दल जेवढं काही आपल्याला पॉझिटिव्ह करणं शक्य आहे ते पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न सत्ताधारी घटक पक्षाचा, स्पेशली त्यांच्या पक्षातल्याही मंडळींचा आणि भारतीय जनता पार्टीचा दिसतोय. म्हणून अगदी कमी कालावधीमध्ये तो शपथविधी झाला. त्या शपथविधीबद्दलची खूप चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. पण त्याचबरोबर पार्थ पवाराचा मार्ग मोकळं करणं आवश्यक होतं, तो मार्गही आज मोकळा केला गेला. त्यामुळं उद्या चालून Parth Pawar केंद्रामध्ये मंत्री बनले तरी आपल्याला आश्चर्य वाटू देऊ नका, अशी आत्ताची स्थिती आहे. बरं, ह्या सगळ्या याच्यामध्ये एक प्रश्न खूप चर्चेला आहे आणि ते म्हणजे आज जो छगन भुजबळांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि तो मुद्दा असा होता की ह्या काही गुंगी गुडिया नाही आहेत. प्रश्न असा विचारला गेला की पुढच्या राजकारणामध्ये काय होईल, त्याच्यावरती बोलत असताना भुजबळ म्हणाले की आज आपण सांगू शकत नाही की पुढच्या राजकारणामध्ये काय होईल, आणि संदर्भ दिला त्यांनी इंदिरा गांधींचा. इंदिरा गांधींना ज्या वेळेला ज्या वेळेला थोडं मी वर घेतो माईक, ज्या वेळेला लालबहादूर शास्त्री यांचं दुःखद निधन झालं ताशकंदला, त्याच्यानंतर त्यांची निवड पंतप्रधान म्हणून झाली. त्यावेळेला ज्यांनी त्यांची निवड केली ते सगळे त्यांना गुंगी गुडिया म्हणत होते की ये तो क्या गुंगी गुडिया है, कुछ नहीं कर पाएगी. झालं काय की भारताच्या आत्तापर्यंतच्या पंतप्रधानापैकी एक अशा पंतप्रधान की जे कोणी कणखर पंतप्रधान आपले होते त्यापैकी एक अशा कणखर पंतप्रधान की ज्यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले, सगळी प्रशासकीय यंत्रणा आपल्याला हवी तशा पद्धतीनं वापरली, या देशामध्ये घराणेशाही अधिक बळकट केली, त्याचबरोबर अमेरिकेसारख्या राष्ट्राला योग्य तो संदेश वेळोवेळी दिला, आपल्या शत्रुपक्षाच्या नजरेला नजर भिडवून त्या उभा राहिल्या आणि ऑपरेशन ब्ल्यू स्टारसारखं धाडशी ऑपरेशन केलं. अशा अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल बोलता येतील. सो आज भुजबळ असं म्हणाले की राजकारणात काही सांगता येत नाही भविष्यामध्ये काय होईल, कारण ज्यांना गुंगी गोडिया म्हणून राजकारणात पुढं आणलं होतं त्या सगळ्यात कणखर बनल्या. त्यांचा रोख आणि त्यांचा सांगण्याचा प्रयत्न असा होता की आज जे सुनेत्रा पवार यांना असं समजतायत की ते रबरी स्टँडसारखं काम करतील वगैरे, असं होणार नाही. त्या उच्च शिक्षित आहेत, हेही म्हणजे पदवीधर आहेत, हेही भुजबळांनी सांगितलं. मला इथे शक्यता वाटते की एखादी व्यक्ती ही किती क्विक लर्नर आहे हे, कारण त्यांच्या तसा प्रशासकीय पातळीवरती त्यांचा अनुभव जो आहे त्याची खरोखर अजून त्यांना जोखलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे इतर जे लोक बोलत आहेत त्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. त्यांचं विश्वच खूप मर्यादित होतं. इतका मोठा ज्यांचा नवरा राजकारणात इतकी दीर्घकाळ सक्रिय आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून सहा वेळेचे उपमुख्यमंत्री, सो त्यांच्या छत्रछायेखाली जी व्यक्ती वाढत असेल तर तिचा बाकीचा जो काही वावर आहे तो कोणाला माहितीच नसतो. आता तो वावर कदाचित स्पष्ट व्हायला लागेल, पण आज सुनेत्रा पवार यांच्यासाठी हे जे काही घडलं आहे ते फारच सकारात्मक आहे आणि त्याची म्हणूनच चर्चा सुरू आहे. अर्थात अजित पवार आता काही प्रेक्षक विचारतात की अदानी आणि शरद पवार यांच्या भेटीची इन्साईट द्या. खूप ओपन इन्साईट आहे. ज्यावेळेला तुम्ही बारामतीमध्ये गेला होतात त्या बारामतीच्याच कार्यक्रमात महाराष्ट्रानं बघितलं की श्री गौतम अदानी यांनी अजित शरद पवार हे कसे माझे मेंटोर आहेत असं सांगितलं. मग गौतम अदानी यांच्याबरोबरचे आपले कौटुंबिक संबंध जे सुप्रिया सुळे यांनी सांगितले आणि त्याचा कॉन्टेक्स्ट असा आहे की गौतम अदानींचे केंद्रीय पातळीवरच्या एक आणि दोन क्रमांकांच्या नेत्याबरोबर असलेला सौहार्द या सगळ्यांचा मेळ घालून असं म्हटलं जात आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची प्रक्रिया पुढे भविष्यात सुरूच झाली तर he could be a key player, Gautam Adani could be a key player असू शकतात ते, कारण त्यांचा जो इन्फ्लुएन्स आहे ते पाहता. पण आत्ता इतक्यात माझ्याकडे त्या बैठकीबद्दलची इन्साईट नाही आहेत. माझा आजचा फोकस होता तो अठराशेपेक्षा अधिकच्या पानाचं जे चार्जशीट आहे त्या चार्जशीटमध्ये दुर्दैवाने श्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना सुद्धा हे असं सगळं सुरू आहे. त्यामुळं ज्यांच्या कारकिर्दीकडे लोक खूप आशादायक पद्धतीनं दोन हजार चौदा ते एकोणीस बघत होते त्यांनी मात्र आत्ता आपल्या ह्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये बहुतेक पॉलिटिकल सगळ्या ज्या काही ॲडजस्टमेंट असतील त्या पाहता काही गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं आहे असं दिसतंय. अन्यथा ह्या मुंडवा जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत होतं की अमेडिया इंटरनॅशनलनी फ्रॉड केलेला आहे. आज कोणी काही जरी म्हणालं तरी ही वस्तुस्थिती आहे की अमेडिया इंटरनॅशनलच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर त्याला एवढं वाचवलं गेलं नसतं. दुर्दैव आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासकीय यंत्रणा ज्या पद्धतीनं वापरली गेली, पोलिसांनी ज्या पद्धतीनं आज चार्जशीट दाखल केली, त्यामुळं लोकांचा उरला सुरला विश्वाससुद्धा गृह विभागावरचा आणि पोलीस दलावरचा कमी झाला. काही अंशी देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला सुद्धा हा धक्का आहे. अर्थात याच्या मागं काय राजकारण आहे ते जेव्हा सांगतील महाराष्ट्राला तेव्हा आपल्याला कळेल. पण आज ज्या पद्धतीनं हे सगळा घटनाक्रम घडला आहे त्याच्यातनं सुनेत्रा पवार यांचं हे जे काही दुःख आहे त्या दुःखात तेवढाच एक त्यांना दिलासा असं आपण म्हणू शकतो. महाराष्ट्रातली ही पॉलिटिकल हॅपनिंग इतक्यात थांबणार नाही, लक्षात ठेवा. हे आत्ता तर सुरू झाली आहे, त्याच्यामध्ये खूप घडामोडी घडतील आणि त्या घडामोडीचा एक पदर हा कायम भारतीय जनता पार्टी असेल. आजच श्री छगन भुजबळांनी सांगितलं की जर विलिनीकरणाची प्रक्रिया होणार असेल तर ती भाजपला न विचारता होणार नाही. म्हणजे एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की त्यांच्या पक्षांतर्गतची ती घडामोड आहे, पण दुसरीकडे प्रत्येक त्यांचा नेता असा म्हणतोय, आज सुनील तटकरे म्हणाले, छगन भुजबळ म्हणाले की जे काही होईल महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षांतर्गत ते भाजपला विचारून होईल. याचा सरळ आणि उघड अर्थ असा आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांची इच्छा नाही आहे तोपर्यंत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार नाही. आणि केंद्रीय पातळीवरची आत्ताची गणिती पाहता ज्या पद्धतीचं बजेट आज सादर सादर झालं त्या बजेटमध्येही प्रादेशिक पक्षाकडे कुठेही कल दिसून आला नाही मला. म्हणजे ते जे आकडेवारीचं गणित होतं ते आता बहुतेक स्टेबल झालं आहे केंद्रीय पातळीवरती सुद्धा.
अन्यथा मग बिहारला खूप सारं दिलं आहे, आंध्र प्रदेशला खूप सारं दिलं आहे, असं चित्र राहिलं असं तसं नाही आहे. याचा सरळ अर्थ असा की हे स्टेबल झालं आहे केंद्रीय पातळीवरचं गणित. त्यांना खूप इमर्जन्सी स्थितीमध्ये जर ह्या आठ खासदारांची गरज पडली तर दिसतंय आपल्याला की अनेक वेळेला एन सी पीने त्यांना छुपा पाठिंबा दिला आहे. हे जे महाराष्ट्राचं राजकारण अनफोल्डिंग होत चाललंय ना, त्याच्याकडे आपली खूप बारकाईने लक्ष आहे. तुम्हालाही ते कळतंय की मी खूप सारे इन्साईट तुम्हाला देतोय. अर्थात मर्यादा सांभाळूनच सगळ्या गोष्टी मी करतो, कारण पत्रकारितेची आब राखायला हवी. म्हणून मी असं म्हणतो की ह्या सगळ्या घडामोडीवरती तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया आपण इथे. Thank you so much. धन्यवाद.